नमस्कार, गुड मॉर्निंग. सगळे कसे आहात तुम्ही? आणि काल तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये की आपण पहाडाच्या फंक्शनला गेलो होतो आणि ते सगळे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. तो एक झाला भाग. आणि आज व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे हळूहळू मी गावाकडे आली आहे तशी हळूहळू माझ्या फॅमिलीची तुम्हाला ओळख करून देणार आहे, जसे जसे आम्ही सगळ्यांना भेटू तस तसं. तर काल बाकी बऱ्यापैकी तिथे जे एवढे पाहुणे आले तेवढ्यांची मी ओळख करून दिली तुम्हाला. आणि आज आम्ही अनिलच्या मा आत्याच्या घरी चाललेलो आहोत. तर ते कुठल्या गावात चाललेलो आहोत आणि कुठे जाणार आहोत, कोण कोण आहे तिकडे, सगळ्यांची भेट करून देणार आहे मी. म्हणजे तुम्हाला पण कळेल की आमच्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहेत. तर आणि आम्ही आमचे पाहुणे मंडळी किंवा आम्ही कुठल्या कुठल्या गावामध्ये राहतो हे तुम्हाला कळेल. जर या भागातले असतील तर ऑब्व्हियसली तुम्हाला कळेल. चंदगड भागातले जे जे लोक आहेत आपले सबस्क्रायबर, तर त्यांना कळेलच गावांची नावं वगैरे सांगितल्यानंतर. तर आता माझं आवरलंय आणि आवरतायत आणि चिवचं पण आवरलंय. आता आवरलं की आपण एक दहा मिनिटामध्ये निघणार आहोत. पण व्हिडिओ कंटिन्यू करत राहा, बघत राहा. आता आम्ही घरातून निघालोय, दाखवते आता किती वेळ लागतो आपल्याला जायला.
हलकर्णी फाटा टू पाटणे फाटा रोड बघा, आधी खूप चांगला होता, पण आता ना पाऊस ऊन सगळ्यामुळे ना रोड खूप खराब झाला आहे. मध्ये मध्ये चांगला आहे आणि मध्ये मध्ये खूपच खराब आहे. त्याच्यामुळे ना स गाडी सावकाश चालवा. खूप म्हणजे स्कूटी तर अगदी घसरते, एवढा रस्ता ख खराब झाला आहे. त्यामुळे सावकाश गाडी चालवा. आधी एक पाच सहा वर्षापूर्वी बघाल ना तर या रोडला यायला रात्रीच्या वेळी गाडी चालवायला खूप भीती वाटायची. असं फक्त झाडी होती दोन्ही साईडून. आणि आता सगळे हॉटेल्स, धाबे झालेत, दुकानं झालेत, त्यामुळे ना खूप म्हणजे चांगलं वाटतं आणि रिस्की असं काही राहिलं नाही आता. फक्त हे वळण एक रिस्की आहे, तर गाडी खूप सावकाश चालवा. पाटणे फाट्यावरती जातानाच हे अपघाती वळण आहे, अंदाज चुकतो आपला गाडी चालवताना, त्यामुळे सावकाश गाडी चालवा.
आणि हा पाटणे फाटा. आता दुकान बघा किती झालेत. आधी ना पाटणे फाट्यावरती काहीच नव्हतं आणि आता बघा मार्ट पण झाले इथे. आधी काहीच मिळायचं नाही जास्त. भाजी मार्केट आता तिकडे खूप गर्दी व्हायला लागली म्हणून आता भाजी मार्केट सगळं इकडे झालंय रंगमटीच्या रोडला, कारण रहदारी खूप वाढली आहे, खूप जास्त वाढली आहे गर्दी आणि सगळं चारी चारीकडून रस्ता असल्यामुळे ना खूप जास्त गर्दी व्हायला लागली आहे.
आणि हा जंगमट्टी रोड, लास्ट टाईम आपण इथूनच जंगमट्टीला गेलो होतो. तर सरळ हा जंगमट्टी गोवा, गोव्याला पण याच रोडवरून सरळ पुढे जाता येतं आपल्याला. तर रहदारी खूप वाढली आहे, गाडी खूप सावकाश चालवा, कारण सिंगल रोड आहे आणि मध्ये मध्ये रस्ताही खराब आहे, त्यामुळे ना चांगली व्यवस्थित गाडी चालवा.
हा सरळ जंगमट्टीला जातो रोड.
आणि ह्या हा M I D C area आहे, इथे काजू फॅक्टऱ्या आता आत्ता झालेत आणि कंपन्याही आहेत, पेपर मिल्स आहेत. त्यामुळे ना आजूबाजूच्या गावातल्या लोकांना ना रोजगार रोजगारासाठी खूप चांगलं झालं आहे. कारण आधी ॲटलास फक्त आमच्या भागात कंपनी होती, त्यामुळे जो तो ॲटलासला जायचा, पण आता इकडे सुद्धा काजू फॅक्टऱ्या झालेत, पेपर मिल्स झालेत, त्यामुळे ना लोकांचं थोडंसं सोयीस्कर झालं आहे. आणि एकावरती डिपेंड राहण्याची काही गरज नाही, कारण खूप साऱ्या लेडीजसुद्धा ना आजकाल कंपनीमध्ये जातात कामासाठी, तर त्यांना एक घरासाठी आपला हातभार मिळतो. आणि आता ही मेगा कंपनी पण इथे झालेली आहे, त्यामुळे भरपूर लोकं ना आणि जी मुलं आहेत आमच्यासारखी, तर तीही इथे पुणे मुंबईमध्ये जी घरी एकटी असतात किंवा भाऊ बहीण वगैरे कोणी नसतं आणि ज्यांना बाहेर च्या सिटीमध्ये जाता येत नाही, तर त्या मुलांसाठी खूप चांगलं झालं इथे, कारण आपलं घरदार सांभाळून आपली नोकरीही करता येते, शिक्षण वाया जात नाही. तर त्या अशा लोकांसाठी खूप चांगलं झालं आहे. या कंपन्यांचा खूप चांगला उपयोग त्यांना करता येतो आहे. कारण एक आणि मध्ये मध्ये रस्ता खराब झाला आहे, खड्डे झाले, तर ते रोड आता रिपेअर म्हणजे रोड खड्डे मुजवण्याचं काम चालू आहे. आता कुठंपर्यंत करतात माहिती नाही, कारण बराच रस्ता खराब झाला आहे. बघा कामं चालू आहेत आता मध्ये मध्ये.
हे पतवा देवस्थान आहे, त्याच्यामुळे याला ना पतवाचं माळ असं ना नाव पडलंय.
आणि हे जे देवस्थान आहे ते पत्वेचं माळ असं ओळखलं जातं, कारण पत्वा हे देवस्थान आहे, त्यामुळे या ज्या इकडच्या भागातली शेती आहे त्याला पत्वेचं माळ असं म्हटलं जातं. आधी ना जेव्हा खळी नव्हती काही लोकांची, तर भात मळणी करून दिल्या आल्यानंतर वारं देण्यासाठी इकडे लोकं यायचे, म्हणजे भाताला व्यवस्थित वारं लागेल म्हणून, कारण माळ रान आहे त्यामुळे वारा भरपूर लागतो, त्यामुळे भात इकडे वारं देऊन घेऊन जायचे लोकं घरी.
सात किलोमीटरच असेल.
आताही खूप जण इथेच वारं देऊन देऊन घेऊन जातात घरी, कारण हवा भरपूर असते, त्यामुळे मग लोकांना ते सोयीस्कर ठरतं. आणि ही बघा मेघा कंपनी.
त्यातला थोडासा हे बघा, पहिला कोणाला माहीत पण नव्हतं आणि आता बघा आजूबाजूच्या सगळ्या गाव गावातल्या लोकांना ना खूप म्हणजे बऱ्यापैकी रोजगार मिळायला लागलाय.
हिला दाखव, हिला दाखव. रोजगार.
आणि
आधी ना आमच्या चंदगड भागामध्ये ना कुठल्याच कंपन्या नव्हत्या. आता आता ना काजू फॅक्टऱ्या पण भरपूर झालेत, मेगा कंपनी झाली आहे, पेपर मिल्स आहेत, खूप साऱ्या म्हणजे कंपन्या झालेल्या आहेत. त्यामुळे ना रोजगारासाठी लोकांना चांगलं झालं आहे. म्हणजे एकाच्या जीवावरती जगण्याची गरज नाही आहे. लेडीज पण आता काम करून आपलं घरदार चालवू शकतात. त्यामुळे तो एक हातभार लागलेला आहे, चांगलीच गोष्ट आहे. आणि हे बघा जंगमट्टीची कमान. जंगमट्टी गावाला इथून आतमध्ये जावं लागतं आणि जे आपण त्या दिवशी डॅमकडे गेलो होतो ते इथून एक शंभर मीटरच्या अंतरावरती इथून आतमध्ये जायचं. मी दाखवते तुम्हाला. लास्ट टाईम आपण इथूनच गेलो होतो. रस्ता ना इकडेच्या भागात येत असाल तर खूप जपून गाडी चालवा, कारण ना खूप निमुळता रस्ता आहे आणि खूप रस्ता खराबही आहे. त्यामुळे डबल वाहनं जाताना ना खूप मोठी वाहनं असतील तर खूप रिस्की वाहनं चालवतात. काही काही लोकांना अंदाज नसतो, गाडी खाली घ्यायला बघत नाहीत. जो तो आपली गाडी सेफ न्यायला बघतो आणि खूप वाईट प्रसंग काही घडू शकतात. इथून जायचं बघा आतमध्ये. तर ना गाडी चालवताना खूप सावकाश चालवा आणि स्वतः स्वतः जरा जपून चालवायचं, म्हणजे दुसऱ्यांवरती डिपेंड नाही राहायचं. कारण आम्हालाही भरपूर वेळेला भरपूर एक्सपिरियन्स आले. त्यामुळे ना जर गाडी चालवत असाल तर खूप सावकाश चालवा. शक्यतो नवीन ड्रायव्हरला या रस्त्यावरती गाडी देऊच नका. आणि बघा आमच्याकडे सगळे काजूची शेती तुम्हाला दिसेल. नाचणं आहे, हे बघा हे नाचण्याची झाडं आहेत,
नाचणा आता नाचण्याची कणसं पण थोड्या दिवसात काढायला येतील.
दाखवता आले.
पावसामुळे ना सगळ्यालाच लेट झालाय. बघा नाचणं, कुणाला जर माहित नसेल नाचण्याची झाडं कशी असतात तर ही अशी असतात.
आणि आता इथून सरळ पुढे गेलं की बॅकवॉटर आंबेवाडी. इथे ना संध्याकाळच्या वेळेला खूप छान व्ह्यू आहे, म्हणजे होतो फोटो काढायला, शांतपणे बसायला खूप भारी वाटतं. आपण लास्ट टाइम इथे आलो होतो पण व्हिडिओ काही बन बनवता आला नाही, कारण चिऊ खूप छोटी होती आणि तेव्हा आलेलो आपण, मला वाटतं एक आठ महिन्यापूर्वी. त्याच्यानंतर आता गावी आलो आहे, तर आता इथे बघू जर टाईम भेटला तर आपण जाऊयात तिथे.
या आतल्या गावांमध्ये थोडासा बसचा, गाड्यांचा खूप इश्यू आहे, कारण बस क्वचितच आहेत, सकाळी एक संध्याकाळी अशा मोजक्याच बस आहेत, कारण पॅसेंजर पण नाही आहेत जास्त. आणि सगळ्यांच्या प्रत्येकी घरोघरी गाड्या आल्यामुळे ना बसमध्ये कोणी ब जायला बघत नाही. पण ज्यांच्या घरी गाड्या वगैरे नाही आहेत त्यांना खूप प्रॉब्लेम होतो. तर म्हणजे आणि या आतमध्ये गावं असल्यामुळे ना हॉस्पिटलचा, मार्केटचा पण खूप इश्यू आहे. या लोकांना जर मार्केट पाहिजे असेल तर एकतर पाटणे फाटा जो आपण मगाशी दाखवला, जिथून एंट्री आतमध्ये केली, हा पाटण्याचा रोड आणि पाटणे फाटा किती फाटा लांब आहे बघा. नाहीतर मग ह्यांना मार्केट पाहिजे असेल तर हेरा किंवा चंदगड असं लांब लांब जावं लागतं. त्यामुळे जवळपास काही नाही आहे. त्यांच्या स्टँडवर जेवढं असेल तेवढंच भाजीपाला मिळतो, कारण गावाकडचा एरिया त्यामुळे भाजीपाल्याचा काही प्रॉब्लेम नाही. पण हॉस्पिटलचा खूप इश्यू येतो किंवा मोठं काही लग्नाचे बस्ते म्हणा किंवा काय तुम्हाला मोठ्या वस्तू घ्यायच्या असतील किंवा मोठं काही खरेदी करायचं असेल तर मोठ्या मार्केटशिवाय यांना पर्याय नाही. किंवा मग एकमेव बेळगाव हॉस्पिटल, ऑपरेशन वगैरे डिलिव्हरी असतील तर मग चंदगड किंवा मग बेळगावशिवाय या लोकांना पर्याय नाही. त्यामुळे तो एक थोडासा प्रॉब्लेम आहे. राहायला खूप भारी वाटतं ह्या भागामध्ये, पण असं वाटतं की वा वाव, यांचं जीवन किती छान आहे, जंगलामध्ये राहतात वगैरे वाटतं. पण या गोष्टींचा विचार केला तर मग ना खूप भीतीही वाटते रात्रीच्या वेळेला राहायला, किंवा कोणी पेशंट असेल घरी तर काय करावं, कसं करावं, अर्जंट काही प्रॉब्लेम मेजर झाला तर मग थोडंसं अवघड पडतं.
त्यामुळे काळजी घ्या आणि शक्यतो संध्याकाळचा प्रवास करू नका. दहा नंतर तर जर प्रवास करत असाल तर काळजी घ्या आणि शक्यतो ना एकटे प्रवास करू नका.
आणि आता इलेक्शन आले त्यामुळे गावोगावात प्रचार चालू आहे.
शेवाळे गाव, इकडे शेवाळे गाव आहे.
ना इकडे खूप छोटी छोटी गावं आहेत आणि कळणार पण नाही, नवीन व्यक्ती असेल ना तर रोड कुठून गेलाय कसा गेलाय काहीच कळत नाही. कमानी असते पण दिसत पण नाही झाडांच्यामुळे. त्यामुळे ना थोडंसं सावकाशच जा इथून, वेडीवाकडं वळणंसुद्धा आहेत, त्यामुळे ना काळजी घ्या. वाहनं अचानक अंगावरती येतात आणि काही कळत नाही नवीन चालकाला, त्यामुळे जपूनच जा थोडंसं. किती छान नजारा आहे बघा, दोन्हीकडे झाडं आणि मस्त मधून रोड, खूप भारी वाटतं. सकाळी सकाळी तर थंडीच्या दिवसात ना सगळं धुकं धुकं खूप भारी वाटतं, पण भीतीही तेवढीच वाटते संध्याकाळच्या वेळेला, म्हणजे जंगली प्राण्यांची. गवीरेडे खूप आहेत ह्या भागात, त्यामुळे ना खूप केसेसही झालेले आहेत की म्हणजे शेतात काम करत असताना किंवा संध्याकाळच्या वेळेला खूप लोकांना गवीरेड्याने मारलेलं सुद्धा आहे, त्यामुळे काळजी घ्या.
आणि आता हे येणार ना मोटनवाडी गाव.
आठवडी बाजार असतो इथं.
आठवडी बाजार असतो ना इथं. अनिलला जास्त माहिती आहे कारण
गाव किती किलोमीटर आहे?
इथून ना इथून ना ना माझं सासर ना इथून तीन किलोमीटर आहे, जवळच आहे. त्यामुळे ह्यांचा जास्त संपर्क आहे या भागात. आम्ही फक्त फिरायला येतो, पण आमची पाहुणे मंडळी वगैरे कोणी नाही येत या साईडला. माझ्यापेक्षा अनिलला जास्त माहिती आहे. आठवडी बाजार असतो त्या शुक्रवारी.
आणि हे बघा, इथून हा लेफ्ट साईडला गोव्याला जातो रोड. हा आता खूप चांगला रोड केलेला आहे, मोठा दुहेरी रोड आहे, चांगला रोड झाला आहे आता. आणि सरळ ना पारगड, हा सरळ पारगडला रोड जातो. आणि इथून पुढच्या भागामध्ये ना कोकणी भाषा बोलली जाते. बघा आता ना पाट्या पाट्यावरती तुम्हाला बघत असाल की जास्त दुकानं पण नाही आहेत, तेवढीच किरकोळ दुकानं असतात आणि ते पण आत्ता आता व्हायला लागली आहेत. आतमध्ये थोडंसं हे म्हणजे अवघड होतं, एखाद्या वेळेस गाडी पंक्चर झाली किंवा काय लहान मुस मुलं असतील तर काही पण भूक लागते किंवा काय होऊ शकतं. दुकानं मिळणं खूप अवघड आहे, त्यामुळे थोडंसं इकडे प्रॉब्लेमच आहे. पण आता फाट्याफाट्यावरती बऱ्यापैकी दुकानं व्हायला लागली आहेत. या इथल्या भागातील लोकांना हेऱ्याशिवाय पर्याय नाही आहे किंवा पाटणे अशा मेन ठिकाणीच तेवढं मार्केट आहेत, त्यामुळे थोडंसं इकडच्या लोकांना थोडेसे प्रॉब्लेम पण आहेत. बाकी एरिया वगैरे इकडचा खूप शांत छान आहे, खूप भारी वाटतं राहायला. पण मार्केटच्या हिशोबाने विचार केला तर थोडंसं या लोकांना कठीण परिस्थितीतून जावं लागतं. आणि आता आपण पोचतोय हेरा हेरा गावामध्ये. आणि वातावरण बघा पावसाचं झालं आहे, पाऊस येईल की नाही माहिती नाही आता, पण गारगार हवा सुटली आहे. तसं वातावरण क्लिअर आहे, ढगाळ पण झालेलं नाही आहे. पण आता बघू, काल कारण असंच पावसाने फसवलं, वातावरण पण नव्हतं पण अचानक पाऊस आला. आणि भरपूर मोठा बाजार आहे हा. आजूबाजूची जी गावं आहेत ती सगळी बाजार करायला इथे येतात, म्हणजे चंदगडला जायची गरज नाही. रविवारी नागनवाडीचा बाजार असतो आणि हा एक बाजार आजूबाजूच्या लोकांना हा बाजार मिळतो, नागनवाडीचा बाजार मिळतो, त्यामुळे बरं होतं. आणि या बाजारामध्ये ना चपलांपासून फळांपर्यंत भाज्या सगळं काही मिळतं आणि शेतातल्या भाज्या अगदी फ्रेश फ्रेश असतात आणि लोकांना म्हणजे सोयीचं ठरतं. सगळी दुकानं पण आहेत आजकाल, इथे बरीचशी दुकानं झालेत.
वासुदेव झाले.
उभा काढतेस का बघ.
किती मोठा बाजार आहे बघा. माशांपासून ना फळं म्हणा, भाज्या म्हणा, सगळं काही आहे. मला पण भारी वाटलं. मी पहिल्यांदाच बघितलं ॲक्च्युली इकडचा बाजार, कारण बऱ्याच वेळेला आलेली आहे पण बाजारात दिवशी मी कधी आली नव्हती, तर भारी वाटलं. आणि हेऱ्यातून आम्ही फायनली पोचलो गुडवळे गावात. गेल्या गेल्या आत्या घरी नव्हत्या अनिलच्या, त्याच्यामुळे ना आम्ही गेल्या गेल्या आधी मंदिरात गेलो. चिवला थोडंसं दर्शन घेतलं, चिवला देवबाप्पा दाखवले आणि त्याच्यानंतर मग परत घरी गेलो. आणि चिवची बघा मस्ती, जिथे जाईल तिकडे मस्ती चालू असते तिची. <laughs> पाया पडत होती, पाय घसरला तेलावरून पडली. मोकळं मोकळं होतं मंदिरात, त्यामुळे ती खूप खेळली. तिला फक्त मोकळं रान हवं असतं, मिळालं की मग झालं, ती जिकडे तिकडे पळायलाच लागते. अंगावरती अजिबात राहत नाही. तुम्ही बघत असाल आता प्रत्येक व्हिडिओमध्ये. आणि लायनला बघून आवाज काढत होती.
कॅट बोलो बोलो बोलो, ये ये म्हण चिव, ये ये म्हण. नाही अगं नाही चावत ते. कॅट, वा किती छान कॅट आहे बघा, व्हाईट व्हाईट. आम्ही पहिल्यांदा आलो होतो ना, म्हणजे एक सात आठ महिन्यापूर्वी, तेव्हा ना छोटंच होतं, आता केवढं मोठं झालंय. आणि हे पिल्लं पण देणार आहे आता. <laughs> खूप छान आहे ना.
व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.